ठीक आहे, परंतु तोपर्यंत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण गळ्यातील स्लिंग काढू नये. शक्यतो डाव्या हाताची अजिबात हालचाल करू नये. ठीक आहे. गोळ्या शिवाय डॉक्टर आपल्याला
काय झालं गं हाताला अजून?
मेडिकल.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा माझा नवीन चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे हा, आणि ते पण डायरेक्ट अँड डायरेक्ट अस्तरचं ब्लाऊज कसं शिवायचं हे दाखवलेलं आहे. कारण हे जे व्हिडिओ आहेत ना ते अगोदरच शूट करून ठेवलेले होते त्या माझ्या पहिल्या जुन्या चॅनलवर टाकायचं म्हणून, पण त्याच्यावर नाही झालं. त्यासाठी हे जे नवीन चॅनल आहे तर ते फक्त ब्लाऊजचे व्हिडिओ टाकायचे म्हणून आता मी ओपन केलेला आहे. तर चला आपल्या ब्लाऊजला सुरुवात करू. त्या अगोदर माझं पहिलंच चॅनल आहे, म्हणजे पहिलाच व्हिडिओ आहे ह्या नवीन चॅनलवरचा, तर त्यामुळे अगोदर सबस्क्रायबर करा, म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ येतील माझे टाकलेले. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिल्यांदा जेव्हा पण आपण ब्लाऊज अस्तरचं शिवायला घेतो ना, तर तेव्हा जे ब्लाऊज जर मोठ्या साईजचा असेल, जर समजा 40चा, 44चा, 42चा जर ब्लाऊज असेल तर आपल्याला बाहीला जे तुकडे लावावे लागतात 4-4 बोटाचे किंवा 5 4 इंचाचे, 3 इंचाचे असे तुकडे जोडावे लागतात. तर तेच तुकडे मी अगोदर जोडून घेतले आणि नंतर आपलं जे साडीचं पीस आहे तर ते मी जॉईंट करून घेतले. तर माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, मी कसं शिवते त्याकडे लक्ष द्या, कारण बाहीचा जो खोलगट भाग होता ना तर तो मी कापला नव्हता. तर मी अगोदर पेनानं खून करून घेतली अंदाजेच आणि नंतर त्यावर शिलाई मारून घेतली. आणि अस्तरचं ब्लाऊज शिवताना ना एखाद्या वेळेस काय होतं ना, कटोरीचा भाग आणि कटोरीच्या साईडचा भाग जो आहे ना तर तो एक एकदा चुकून एक साईडचेच दोन्ही पण भाग होतात, तर त्यामुळे दोन्ही भाग समोरासमोर ठेवायचे आणि नंतर शिवायला घ्यायचं, नाही तर तुम्हाला तीनदा उकलत बसावं लागेल ब्लाऊज. नवीन जेव्हा तुम्ही कोणते ब्लाऊज शिवताना तर तेव्हा ते खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतात. त्यामुळे इकडं बघा अलीकडे मी कटोरीचा साईडचा भाग आहे तर दोन्ही समोरासमोरच ठेवून घेतला आहे शिवताना, आणि कटोरी पण समोरासमोरच ठेवून घेतली होती. आणि अस्तरचा ब्लाऊज शिवताना ना कधी पण जास्तीचा कपडा घ्यायचा साडीचा. तर आता हा जो कपडा आहे तर तो थोडासा कडक आहे, त्यामुळे एवढा प्रॉब्लेम शिवायला येत नाही. पण जेव्हा साडीचा कपडा सुळसुळा असतो ना, म्हणजेच असं एकदम गुळगुळ कपडा असतो ना, तर त्या कपड्यावर शिवायला खूप प्रॉब्लेम येतो, कारण तो कपडा शिवताना जरा टेन्शन देतो. त्यामुळे तो कपडा शिवताना जरा जास्तीचाच कट करून घ्यायचा. तर आता मला सवय लागून गेली, त्यामुळे मी कोणता पण अस्तरचा कपडा जास्तीचाच घेते, तर शिवताना आपल्याला टेन्शन येत नाही. त्यामुळे तर हा कॉटनचा कपडा असेल कसा काठापदराच्या साडीवरचा असेल तर शिवायला सोपं जातं, आणि तो कसा बी जरी कट केला तर शिवायला परफेक्ट येतं एकदम. पण जेव्हा आपल्या साध्या साड्या ज्या असतात, तर आता निघालेत बघा नवीन साड्यांचा कपडा एकदम असा सिल्की सिल्की कपडा असतो, तर तो कपडा थोडासा जड जातो शिवणाऱ्याला. तर असो आता एकदा शिवत जर गेलात ना तर पूर्णच येतं माणसाला, येत नाही असं नाही. तर इथं माझ्या कटोऱ्या वगैरे जोडून घेतल्या. तर मी कटोऱ्या कशा जोडून घेतल्या तुम्ही लक्ष करून बघितलं का? तर एक कटोरी वरच्या साईडनं लावली आणि एक कटोरी खालच्या साईडनं लावत चालली मी. आणि समजा कटोरीचा भाग जास्त हो, अगर कटोरीच्या साईडचा भाग जास्त हो, तर जास्त झालेला जो भाग आहे तर तो कट करून टाकायचा. आणि नंतर मी वरून टापटीप मारले. टापटीप मारलं नाही बी मारलं तरी चालतं, एवढं काय टापटीप मारावीच लागते असं काही नाही. पण टापटीप जेव्हा मारतो ना साडीवरच्या ब्लाऊजला, तर तेव्हा थोडंसं कपडा टाईट दिसतो आणि आपली कटोरी पण एकदम बफे टाईप बसते चांगली एकदम मस्त. त्यामुळे तो टापटीप घ्यावी लागते. तर मी प्रत्येक ब्लाऊजला घेते असं नाही. तर हे फक्त जरा अस्तरचं ब्लाऊज होतं, तेवढं टाईट बसत नव्हता कपड्यावरचा, त्यामुळे मला टापटीप मारावी लागली. तर तुम्ही पण मारू वाटलं तर मारा, नाही तर नाही मारलं तरी चालतं, एवढं काही नाही. मी सहसा तर दहातून एखाद्याच ब्लाऊजला ते वरची टापटीप मारत असते, प्रत्येक ब्लाऊजला नाही मारत. इथून पुढे तुम्हाला समजेलच आता. तर कटोरीचे डाच बघा मी कसे मारून घेतले. तर आपला जो जुना ब्लाऊज असतो ना, तर त्या ब्लाऊजला ब्लाऊज कटोरी लावून बघते मी, बरोबर आली तर ठीक, नाही तर मग अजून एक एक कटोरीच्या टाचा जरा थोडं वाढवून घ्यावं लागतं. तर आता इथं माझ्या क्रॉसपट्ट्या लावायला चालू आहे. त्यांना व्हिडिओ थोडा पळवला आहे. व्हिडिओ जर स्लो केला असता तर तुम्हाला म्हणजे व्हिडिओ खूप मोठा झाला असता, बघत बघतच बोर झाला असतं. त्यामुळे मी व्हिडिओ थोडासा डिलीट पण केला आहे आणि थोडा पळवला आहे पण. तर तिथं क्रॉसपट्ट्या बघा कशा लावायला चालू आहेत माझ्या. तर कटोरीच्या साईडला मी अर्धा इंचाचा कपडा ठेवलेला आहे आणि अर्धा इंचाचा कपडा ठेवून मग तिथून पुन्हा कटोरी लावते मी. अर्धा इंचाचा कपडा का ठेवायचा असतो, तर कटोरीचा जो पुढचा भाग असतो ना, जिथं आपण हुक बटन लावतो, तर ती जी पट्टी आहे तर ती फक्त 3.5 इंचाची यायला पाहिजे आपली. घेताना 4 इंचाची पट्टी घेतो आपण कटोरीची. तुम्हाला नाही समजलं तर मी अजून व्हिडिओ टाकणारच आहे, तेव्हा डबल सांगेल अजून. तर अर्धा इंचाचे कटोरी सोडून जर क्रॉसपट्टी लावली ना तर आपलं ब्लाऊज एकदम व्यवस्थित आणि छान बसतं. त्यामुळे छोटे छोटे टिप्स जे आहेत तर ते ब्लाऊज शिवताना लक्ष ठेवावं लागतं. तेवढ्या छोट्या ब्लाऊजसुद्धा आपलं पूर्ण ब्लाऊज कामातून जाऊ शकतं, त्यासाठी लक्ष देऊन बघा तुम्ही ब्लाऊज. तर आता माझे हुकं वगैरे लावायला चालू आहे. आणि हुकाचं कसं असतं ना, कोणाच्या डाव्या हाताला हुका असतात किंवा कोणाच्या जर उजव्या बाजूला हुका असतात. त्यामुळे जुनं ब्लाऊज जे आहे ना तर ते आपलं मांडीवरच ठेवायचं शिवताना, म्हणजेच आपल्याला सारखं तो ब्लाऊज बघून शिवायला येतं.
आणि ब्लाऊजचा गळा जेव्हा शिवते ना मी, तर तेव्हा गळ्यालासुद्धा जुना ब्लाऊज लावून बघते मी अगोदर, नंतरच गोट वगैरे लावते, त्याआधी नाही लावत. तर इथं माझी हुकाची जी पट्टी आहे तर लावून झाली आहे. कारण हुकाची पट्टी लावताना पण एक पट्टी खालच्या साईडने घ्यायची असते आणि एक पट्टी वरच्या साईडने घ्यायची असते. तर इथं बघा माझे म्हणजे हुका लावायची जी पट्टी असते हुकाच्या घराची, तर ती पट्टी लावायला चालू आहे. तर तुम्ही पाहिलं असेल हुकाची पट्टी जेव्हा लावत होते तेव्हा अस्तरचा ब्लाऊज जे सवासी बाजू आहे तर तिकडून मी पट्टी लावली होती. आणि जेव्हा हुकाचे घरं करायचे असतात तर तेव्हा उलट्या साईडनं घ्यायचं असतं. तर इथे उलट्या साईडने घेतल्याच्या नंतर दुमडून वरच्या साईडनं आलं. तर आता त्यावरच आपल्याला हुकाचे घरं वगैरे करून घ्यायचे असतात. तर हुकाचे घरं कसे करून घ्यायचे मी तर आता अंदाजपणेच घेते, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं त्यासाठी मी. तर बघा आता कसं करते. तर आपले जे हुकपट्टी असते तर ते फोल्ड करायचे तीन ठिकाणी, म्हणजेच आपले बरोबर पाच जे भाग आहेत हुकं लावायचे ते बरोबर निघतात, कमी जास्त होत नाही. त्यामुळे तुम्ही पण तसंच करा की आपलं जे हुक बटन पट्टी असते तर ती फोल्ड करायची, ते दोन वेळेस फोल्ड करायचे, पहिल्यांदा दुहेरी आणि मग ते तिसऱ्यांदा तीन पदरी असं फोल्ड केल्यानंतर बरोबर आपल्याला लक्षात येतं की कुठं कुठं आपल्याला हुक बटन लावावं लागतो. तर त्या हिशोबानं खुणा वगैरे करून घेतलेत मी आणि नंतर त्या खुणावर मग आपले दोन दोन अडीच अडीच इंचावर, 2 इंचावर पण नाही, 1-1.5 इंचावरच आपले जसं तर हुकाचे घरं येतात. तर मी बघा कसे हुकाचे घरं वगैरे करून घेतले. तर तुम्हाला असं डायरेक्ट जमत नसेल ना तर तुम्ही अगोदर पेनानं आखून घ्या आणि नंतर मग हुकाची पट्टी लावायला घ्या. तर इथे बघा माझं इकडला गोट मारून झाला आहे, इकडला गोट मारायचा राहिला आहे वाटतं. तर मी इथं मोजून घ्यायला चालू आहे आणि गळा थोडासा माझा छोटा झाला आहे नवीन ब्लाऊजचा, त्यामुळे असा कट करायला चालू आहे. असं जर गळा कट केला ना तर तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा गळा येतो. त्यासाठी तुम्ही तसं पहिल्यांदा जर जास्तच गळा कट केला तर शिवताना अजून जास्त गळा मोठा होतो, त्यामुळे शिवताना कधीच जास्तीचा गळा घ्यायचा नाही. गळा जर पुढचा साईडचा जास्त जर मोठा असेल तर 5.5 इंचाचा गळा घ्यायचा आणि नंतर मग शिवताना मोजून थोडं थोडं कट करून घ्यायचं. तर त्याने काय होतं, आपला गळा खाली उतरत पण नाही आणि गळा आपला मोठा पण होत नाही. त्यामुळे तर असं आता ब्लाऊज कट करताना मी सांगेलच तुम्हाला छोटे छोटे प्रॉब्लेम काय होतात तर ब्लाऊज शिवताना. तर ब्लाऊज आता शिवायला इतकं सोपं वाटतं ना, इतकं सोपं वाटतं ना, पण जेव्हा माणूस स्वतः शिवतो ना तर तेव्हा कळतं की खरंच ब्लाऊजचं काम किती किचकट आहे.
आहे किचकट, पण आता कसं शिलाई वगैरे आता जास्त वाढायला लागलेत. आपल्या परिस्थितीच्या मानाने ब्लाऊज शिवणं होत नाही, ते शिलाई आपण खूप झालेत आता, त्यामुळे आपल्याला स्वतःचे ब्लाऊज तरी शिवता यावे ह्या हिशोबानं व्हिडिओ काढते मी आता सध्या. कारण खूप साऱ्या कमेंट येत होत्या एकाच ताईच्या, मला कमीत कमी 10 ते 12 आत्तापर्यंत कमेंट येऊन गेलेत की ताई मी नवीन आहे, व्हिडिओ तुमचे बघून मला शिवायचे ते व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. तर फक्त त्यांच्या आग्रहासाठी मला नवीन चॅनल ओपन करावा लागला होता, नाहीतर मी नसता ओपन केला. तर असो, माझी पण कला थोडीफार मला जेवढं येते तेवढं तुमच्यापर्यंत जर पोहोचलं तर माझं पण थोडंसं ज्ञान वाढेल. त्यासाठी मी म्हणलं की चला आपण पण चॅनल ओपन करू, म्हणून मी दुसरं चॅनल ओपन केले. तर ह्या व्हिडिओमध्ये बघू मला किती प्रतिसाद भेटतो. तर पहिल्या चॅनलला तर पाहिजे तसा प्रतिसाद भेटला नाही आहे. तर ह्याला जर चांगला प्रतिसाद जर भेटला तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवणार आहे, नाहीतर नाही ठेवणार. आणि मला जास्त एडिट करणं होत नाही व्हिडिओ, त्यामुळे थोडेफार व्हिडिओ माझे उशिरा येतील. तरी पण मी आता त्या चॅनलवर सांगणार आहे की ह्या चॅनलवर लिंक दिली आहे म्हणून, म्हणजे जे तिकडले माझे सबस्क्रायबर जे आहेत तर त्यांना माहिती होईल की इकडे ब्लाऊज टाकले, म्हणजे ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला आहे शिवायलेला. तर त्यामुळे तर इथं मग आम्ही गळ्याचा गोट कसा करते, तर गोट जेव्हा आपण करतो ना तर तेव्हा 1 ते 1.5 इंचाची पट्टी घ्यायची असते आणि ती फोल्ड करून अगोदर शिवून घ्यायची आणि नंतर जो शिवलेला कपडा असतो तर तो गोटाच्या मधून यायला पाहिजे, तेव्हा आपला गोट छान बसतो आणि पलटी पडत नाही. जर तो कपडा जर आपला सुटला शिवताना तर 100% आपला गोट जो आहे तो पालथा पडण्याची शक्यता असते. शक्यता असते म्हणजे काय, पडतोच पालथा गोट आपला. आणि त्यासाठी जी शिलाईचा भाग असतो तो पूर्ण गोटाच्या मधून घ्यायचा असतो. तर आता इथे आपली बाही लावायला चालू आहे. तर बाह्या मी जुन्या ब्लाऊजबरोबर ऑलरेडी मोजून ठेवल्या होत्या, त्यामुळे आता काही मोजत बसणार नाही तीनदा तीनदा. माझं ना कंटिन्यू जुनं ब्लाऊज शिवताना माझ्या जवळच असतं ब्लाऊज, म्हणजे बाह्या मोजून घ्यायच्या, आपला गळ्याचा पुढचा भाग मोजून घ्यायचा. समजा एखाद्या वेळेस फिटिंगला आपल्याला तोच ब्लाऊज लागतो, बऱ्याच ठिकाणी आपल्याला जुन्या ब्लाऊजची गरज पडते. पूर्ण जर तुम्ही माप न घेता जर शिवायला बसलं तर थोडंफार कुठेतरी कमी जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी जुनं ब्लाऊज प्रत्येक गिऱ्हाईकाचं घेते, म्हणजे घेतेच, कोणाचंच असं बिना ब्लाऊजचं मी ब्लाऊज शिवायला घेत नाही, कारण कमी जास्त जर झालं तर आपल्यालाच तो कुटाणा वाढणार आहे. डबल आपल्याला पूर्ण ब्लाऊज उकलून दुरुस्त करून द्यावं लागतं. आणि ब्लाऊजचं कसं असतं, एकदा जर का ब्लाऊज बिघडला तर तो लवकर दुरुस्त होत नाही, जरी झाला तर थोडाफार दुरुस्त होतो, पण शेवटी घालायला इंटरेस्ट येत नाही त्या माणसाला. त्यामुळे जुना ब्लाऊज कधी पण आपल्या जवळ ठेवायचा. जुना ब्लाऊज जर जवळ ठेवला तर ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम येत नाही.
तर इथे बघा, मी बाही लावायला चालू आहे माझी. बाही थोडीशी पहिल्यांदा शिलाई मारते, ते थोडंसं स्लोमध्येच घ्यायचं असतं, कारण कमी जास्त कपडा होतो बाहीचा. आपण किती बी जरी बरोबर कपडा घेतला तरी लावताना कमी जास्त होतच. तरी पण हे जे ब्लाऊज आहे तर ह्याला काहीच कमी जास्त झालं नाही, बरोबर बाही बसली होती. पण आपलं काम आहे की मग सेंटरची जी भाग असते बाहीचा, तर तो सेंटरचा भाग जो आहे तर बरोबर आपल्या मुंड्याचा शोल्डर आहे तर त्या शोल्डरला यायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं दमानच बाह्या लावायच्या, एवढी काही घाई नाही आहे. जेवढं तुम्ही दमानं शिवाल तर तेवढं आपलं ब्लाऊज परफेक्ट आणि छान बसणार आहे. तर असो, आता असेच एक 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 व्हिडिओ मी टाकायचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे जर कमेंट आले तर मला पण व्हिडिओ टाकायला भारी वाटतं आणि थोडेसे जरी व्ह्यूज वाढले ना माझे तरी मला खूप खुशी होते. खरंच प्रत्येक यूट्यूबरला खुशी होते म्हणजे होते जेव्हा कमेंट येतात तेव्हा. तर त्या व्हिडिओवर मला कमेंट आली होती की फिटिंग ब्लाऊजचे दाखवा म्हणून. म्हणलं की चला, एका कामात दोन कामं होऊन निघणार आहेत. तर ह्या ब्लाऊजमध्ये मी फिटिंग पण दाखवणार आहे. तर फिटिंग आपल्याला कशी करायची असते, जेव्हा आपण फिटिंग करतो तर तेव्हा जो मधली आपली हुक बटनाची जी पट्टी असते तर ती दोन्ही पट्टी एकावर एक ठेवायची आणि नंतर मग ब्लाऊजची फिटिंग करायला घ्यायचं. ती जर खालीवरी झालं ना तर मग ब्लाऊज घालताना थोडासा प्रॉब्लेम येतो त्यासाठी. तर इथे मी अगोदरची म्हणजे सव्वाशे बाजू आहे ब्लाऊजची, तर ती एकदम काटावून शिलाई मारून घेते. तर जेव्हा आपण काखत हे चालना मशीन तर तेव्हा त्या मशीन टेकवायची असते, म्हणजे सुई टेकवायची आणि मशीन बंद करायची. तर इथे मी अगोदर अंदाज पण तेच एक एक शिलाई मारून घेते एकदम काटावून, म्हणजे आपल्याला दुमडायला सोपं जाईल. आणि ब्लाऊज जेव्हा जी शिलाई असते आपली मधून जाते ना तर तेव्हा फिटिंग पण छान दिसते, असं दोरे वगैरे काही निघत नाही त्यासाठी. तर इथे बघा, मी अगोदर एक एक शिलाई मारून घेते आणि आता ब्लाऊज आपला उलटा करणार आहे. तर तुम्हाला कळेल उलटा ब्लाऊज केल्याच्यानंतर कसा दिसतो. तर तर हे बघा, आणि माझी जी भाषा आहे ना पूर्ण म्हणजे पूर्ण मराठीच येणार आहे, एक पण शब्द माझ्यात इंग्लिश येणार नाही, कारण मला जास्त इंग्लिश येत नाही. जेवढं म्हणजे सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणं, जेवढं सोप्या भाषेत सांगेल तर तेवढं आपल्याला समजतं. हे तर मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे, कारण मी सुद्धा बरेच व्हिडिओ बघते. तर त्यातले ब्लाऊजचे व्हिडिओ लवकर समजत नाहीत आणि प्रत्येकाचं माप वेगवेगळंच असतं. प्रत्येकाचं माप वेगळं असतं, कोणाचा कोणालाच ताळमेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही एक जणाचाच व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर म्हणजे माझा थोडा, दुसऱ्याचा थोडा, त्याचा थोडा, त्याचा असं जर बघत गेलो ना तर तुमच्या डोक्यात काहीच बसणार नाही. फिक्स एकाच टेलरचं माप बघा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर इथे बघा, मी फोल्ड करून घेतलेलं जे होतं तर तिकडून पण अजून एक एक शिलाई मारून घेतली मी. हे तुम्हाला दिसत असेल. तर इकडल्या साईडला पण तसंच करून घ्यायचं.
दोन्ही बाजूकडून तसं करून घ्यायचं, एक एक शिलाई मारायच्या आणि नंतर मग ब्लाऊजला ब्लाऊज लावायचं आणि मग नंतर फिटिंग करायची. शिलाई मारताना काळजी घ्यायची, कधी पण काटावून शिलाई घ्यायची. ब्लाऊज मोठा असो किंवा छोटा असो, एकदा काटावून शिलाई घेतली ना नंतर आपल्याला फिटिंग करायचं समजतं. त्यामुळे तर इथे बघा मी लेवल करून घेते अगोदर आणि थोडाफार जर कोणता कपडा जास्त झालेला असेल तर तो कपडा आपला कट करून टाकायचा आणि नंतर बरोबर ब्लाऊज शिवायला घ्यायचं. तर इथे बघा माझं कट करायला चालू आहे आणि मोबाईल जे धरला होता तर ते कोणीच धरला नव्हता, मी एकटीच व्हिडिओ करत होती. स्टँडला मोबाईल लावला होता, त्यामुळे इकडली साईड दिसत नाही आहे, कारण फ्रंट कॅमेरानं म्हणजेच पाठीमागतल्या कॅमेरानं दाखवून मी शिवत होते, त्यामुळे मला पण दिसत नव्हतं की काय दिसते तुम्हाला आणि काही नाही तर ब्लाऊज शिवलेलं. तरी पण नंतर मी पूर्ण बघायचा प्रयत्न केला, बघितला पण, पण नंतर म्हणलं जाऊ दे आता, असं बोलूनच सांगू कुठे काय प्रॉब्लेम झाला आहे तर त्यासाठी. तर इकडून पण बघा, जशा पहिल्या साईडनं शिलाई मारून घेतली तशीच इकडून पण सव्वाशे साईडनं पहिल्यांदा शिलाई मारून घ्यायला चालू आहे. काटावूनच शिलाई मारायची, कधीच लांबून शिलाई घ्यायची नाही. आणि ब्लाऊज शिवताना कधी पण लक्ष ठेवायचं की तुमच्या शिलया ज्या आहेत तर ते वाकड्या यायला नाही पाहिजे. शिलाई आपली सरळच यायला पाहिजे. शिलाई जर अशी तशी वाकडी घेतली तुम्ही तर फिटिंगला व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही. आणि तुम्हाला जर तसं वाटत असेल ना तर तुम्ही पेनानं खुणा करून घ्या अगोदर, नंतर शिलाई मारा. एक एक शिलाई आधी काटाला मारून घ्यायची आणि नंतर ब्लाऊजला ब्लाऊज लावायचं आणि नंतर आपल्याला किती फिटिंग लागते काय लागते तर त्या हिशोबानं आपण दोन्ही दोन्ही साईडनं तेवढा तेवढा कपडा धरायचा आणि पेनानं खूण करायची आणि झालं. सिम्पल फिटिंग आहे, फिटिंगला काहीच अट्टहास नाही. फक्त तुमचे ब्लाऊज फिटिंगला का बसत नसतील तर तुमचे जे टीप आहे तर ती टीप व्यवस्थित येत नसेल त्यासाठी बसत नसेल. तर असो आता माझं सांगायचं काम आहे, तर तुम्हाला समजलं का नाही समजलं मला फिटिंग मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर समजलं असेल तर, नाही तर मग मी अजून 2-4 व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल शिवताना. थोडासा लांबून, हा थोडासा जवळून झाला आहे, त्यामुळे तरी पण व्यवस्थित ओळखायला येतं. पण मी आता किती बी केलं तर जुनी आहे, त्यामुळे मला लक्षातच येणार, पण नवीन माणसाच्या डोक्यात बसेल नाही बसेल काहीच सांगता येत नाही. तर इथे बघा गळ्याचा ब्लाऊजचं गळ्याचा जो व्हिडिओ आहे तर तो मी त्या चॅनलवर टाकला होता, त्यामुळे ह्या चॅनलवर काही टाकला नाही आहे व्हिडिओ. हा शॉर्ट व्हिडिओ फक्त थोडासा टाकला होता मी, सेपरेट ब्लाऊज गळ्याचा व्हिडिओ. तर इथून पुढे आता तुम्हाला जे जे ब्लाऊज पाहिजे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तसे माप टाकेल. तर बघू आता उद्याच्याला बाहीचा व्हिडिओ येईल तुम्हाला. बाहीला मी झालर लावून डिझाईन केली आहे. तर इथे बघा ब्लाऊजला ब्लाऊज लावून बघितलेला आहे, जुना आणि नवीन. तर एवढा कपडा इकडे उरतोय. तर हे बघा आपल्याला आता किती फिटिंग लागणार आहे, तर 3-3 बोटाची फिटिंग लागणार आहे दोन्ही साईडनं. तर त्याच हिशोबानं आपण इकडून तीन तीन बोटं ठेवून फिटिंग करून घेणार आहोत. म्हणजेच आपलं ब्लाऊज परफेक्ट येतं एकदम. जास्त शिलाई आपण मारायची गरज लागत नाही. तर तुम्ही आता बघू शकता मी कसं पेनानं खून करणार आहे. तर ते पेनानं खून मी करत नाही, पण तुम्हाला लक्षात यावं त्यासाठी मी खून करते की कशा टिपा मारून घ्यायच्या अगोदर. तर ह्याची जी टीप आहे ना, तर ती काकत एकदम काटवूनच येणार आहे, कारण थोड्या तब्येतीनं जाड असल्यामुळं काकत. तर हे बघा, मी आता काखतली बाजू आणि हुकाची बाजू मोजून घेते. म्हणजे आपल्या काखतला किती शिलाई लागते तर त्या अंदाजानं कळतं. ब्लाऊज फिटिंग वगैरे म्हणजे ढिलं वगैरे होणार नाही, परफेक्ट बसेल त्यासाठी. काखतली साईड एकदा मोजून घेतली. तर आता खाली फिटिंगला घ्यायचं आणि नंतर बाहीचं माप बघायचं. इथं बाहीचं माप बघायला चालू आहे. बाहीच्या साईडनं पण खून करून घेतली फिटिंगला किती लागणार आहे तर. आणि खालून तर ऑलरेडी अगोदरच घेतलं होतं मी, तर खालून पण आता तीन तीन बोटं आपले लावायचे ब्लाऊजला. म्हणजेच टेपच्या साह्यानं बघितलं असतं तर 1.5 इंचाचं भरलं असतं, 1.5-1.5 इंच दोन्ही कोण. तर मी इथं हाताचं माप घेतलेलं आहे. म्हणजे हाताचं जर माप घेतलं ना तर लक्षात येतं लवकर, त्यामुळे. तर बघा इथं मी पेनानं कशी खून करून घेतलेली आहे. तर तसेच तुम्ही पण खून करून घ्या पेनानं अगोदर, मग नंतर शिलाई मारा. म्हणजे शिलाई पण आपले सरळ येईल आणि तुम्हाला कुठं वडणार पण नाही ब्लाऊज. पण तुमचं जुनं ब्लाऊज जवळ ठेवत जावा कंटिन्यू. अंदाजपणे ब्लाऊज शिवायचा प्रयत्न करू नका, तुमचा ब्लाऊज जवळ ठेवूनच घ्यावा लागतो तरच आपल्याला समजतं. तर इकडूनसुद्धा मी तसंच करणार आहे, हुकाच्या साईडनं पण. तर हुकाच्या साईडनं मी टेपचा वापर केला आहे, का तर तुम्हाला ब्लाऊजला ब्लाऊज लावून कसं मोजायचं आणि टेपचा वापर कसा करायचा ते दोन्ही पण दाखवलेलं आहे. तर इकडं किती भरलं आहे बघा, 9.5 इंच भरलेलं आहे. तर 9.5 इंचावर मी इथं काकत आपल्या खून करून घेतले आणि बाहीला पण तशीच खून करून घेतली आणि खालच्या साईडला पण खून करून घेतली आणि नंतर आपल्या ब्लाऊजला हे करून घेतले मी, म्हणजेच पेनानं खुणा करून घेतले जागोजाग. नंतर शिलाई मारायची आहे. तर इकडं पण बघा मी तसंच टिप तसंच आपलं पेनानं खुणा करून घेते. सहसा असं तर कधी घेत नाही, पण तुम्हाला दाखवायचं त्यासाठी मी खुणा करून घेते. तर फिटिंग अगदी सोपी आहे, काहीच फिटिंगमध्ये अवघड नाही, पण नवीन असल्यामुळे लवकर लक्षात येत नाही फिटिंग कशी करायची. तर त्यामुळे तुम्ही बघा की मी कशी फिटिंग केली आहे. तर कोण कोण काय करतं, टेपचा वापर करतं आणि नंतर मग फिटिंग करायला घेतं, पण मी ब्लाऊजचा वापर करते. मी कधीच कोणाचंच अंगावर माप घेत नाही आणि मला येत पण नाही अंगावरचं माप. अंगावरचं जर माप घेतलं ना तर खूप शिवायला प्रॉब्लेम येतो आणि शिवताना काय होतं, अंगावरचं माप घेतल्यानंतर कमी जास्त होतं मापामध्ये, एकतर जास्त तर होतं किंवा कमी तर होतं. त्यामुळे मी अंगावर माप कधीच घेत नाही. मी कधी पण कोणत्या पण कस्टमरला ड्रेस शिवायचा असो, आपलं ब्लाऊज शिवायचा असो, तर मी जुनं त्यांचं मापाचं घेतेच ब्लाऊज, तर आपल्याला सोपं जातं. तर इथे बघा आता मी फक्त एक एकच शिलाई मारून घेतलेत मी.
तुम्ही पण पाहिलंच की मी कसा टीप मारून घेतलं आहे. तर एकदम परफेक्ट ब्लाऊज आले, एकसुद्धा शिलाई आपल्याला जास्तीची मारावी लागली नाही. तर आता आपण फक्त म्हणजे काटवून घेतलेली एक शिलाई एकदम आणि आता फिटिंगच्या साह्याने फिटिंगच्या हिशोबाने घेतलेली एक शिलाई, अशा दोन दोनच फक्त शिलाया मारल्यात. तर आता त्याच्या पाठीमागून शिलाया मारायला घ्यायचं. तर हा जो ब्लाऊज आहे ना तो थोडा लूज ठेवायला सांगितला होता त्यांनी, म्हणजेच कस्टमरनं, पण माझ्या लक्षात नाही आलं तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून ब्लाऊजच लावून बरोबर शिवलं. आता मला ह्यातल्या एक एक शिलाई उकलावी लागेल तेव्हा त्यांना बसेल व्यवस्थित, नाहीतर मग फिट्ट होईल, नाहीतर उद्या लगेच रिटर्न येईल ब्लाऊज. त्यासाठी मी अगोदर शिलाई उकलून घेणार आहे. माझ्या लक्षातच नाही आलं की त्यांनी लूज ठेवायला सांगितलं, तर नंतर लक्षात आलं माझ्या. तर असं आता बघा मी कशी फिटिंग केली आहे, काय केली आहे. फिटिंग पण छान दिसते एकदम. तशाच सरळ शिलाया मारून घ्यायच्या कधी पण ब्लाऊजला, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. तर चला बोलत बोलत आपला ब्लाऊज पूर्ण झालेला आहे अस्तरचा. तर ह्या ब्लाऊजला मी किती शिलाई घेतली आहे तर 180 रुपये शिलाई घेतलेली आहे. अस्तरसहित 150 रुपये शिलाई आहे. आमच्याकडे जास्त शिलाई नाही. आणि जेव्हा डिझाईनचा गळा, नोट्स, लेस वगैरे लावायचा असतो तर तेव्हा 20-30 रुपये असे वाढतात. जास्त खेडेगाव असल्यामुळे इथं जास्त शिलाई नाही कोणी देत. पण जेव्हा डिझाईनचा गळा अगर डिझाईनची बाही करायची असते तर तेव्हा 300, 350, 250 असं मी शिलाई घेते. तर बघा आपला ब्लाऊज कसा वाटला, काय वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आता पूर्ण होतच आला आहे आता, कारण आपला ब्लाऊज कंप्लीट झाला त्यासाठी व्हिडिओ पण माझा आता संपणार आहे. तर तुम्हाला हा ब्लाऊज गळा बघा कसा झाला आहे, काय झाला आहे. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला, शिवलेला आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझा व्हिडिओ आता एंड करते मी व्हिडिओचा. तर असेच मी व्हिडिओचे ब्लाऊजचे व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. तर मी आता व्हिडिओचा एंड करते. तरी पण थोडासा ब्लाऊज राहिला आहे अजून, म्हणजे थोडासा व्हिडिओ राहिला आहे. तर बघा तुम्हाला गळा वगैरे कसा वाटला, काय वाटला. आणि खाली जे आहे ना ते गुंडी माझ्या लक्षात नाही आलं तुम्हाला दाखवायचं होतं गुंडीचं. तर ते मी म्हणजे आपली साधी गुंडी असते ना ब्लाऊजला लावायचं, त्याच्यावरच मी कपडा लावला आणि त्याची गुंडी तयार केली आहे. तर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी कसं केलं आहे आणि काय केलं आहे, ती गुंडी कशी तयार करून लावली आहे. तर कारण इथं व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यासाठी मी ती दाखवलं नाही.